नमस्कार मंडळी मंडळी आपला सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासूर आता पुढच्या नक्की कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे? येणाऱ्या मैदानामध्ये नवमिंद केसरी बकासूरचा पेहरा हा नक्कीच असू शकतो. संभावित पेहरा आपण बघणार आहोत. येणाऱ्या मैदानामध्ये नवमिंद केसरी बकासूरचा नक्की कोणत्या मैदानामध्ये बकासूर पळताना दिसणार आहे आणि संभावित पेहरा कोण असेल, व्हिडिओच्या माध्यमातून आपण तीच माहिती जाणून घेणार आहोत आणि शंभर टक्के खात्रीशीर माहिती बघूया नक्की बकासुर कोणत्या मैदानामध्ये येणार आहे आणि बकासूरचा संभावित पेहरा. तर चला मंडळी मंडळी सलग तीन मैदानामध्ये बकासूरची हार झाली. एक करवडी बिंजोडला, दुसरी चौधरवाडी मैदानामध्ये आणि काल भुरकोडी मैदानामध्ये. करवडी बिंजोडला बकासूर हा रावणसोबत पळाला आणि चौधरवाडी मैदानामध्ये हा सुंदरसोबत पळाला आणि कालच्या भुरकोडी मैदानामध्ये आपल्या लाडक्या म्हणजेच भुंगासोबत पळाला. मंडळी, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये बकासूर या पराभवाला बाजूला ठेवून नक्कीच दणक्यामध्ये आणि चांगलाच तुफान कॉमबॅक आपल्याला करताना दिसेलच. नक्की कोणत्या मैदानामध्ये आपला लाडका बकासूर आता पळताना दिसणार आहे येणाऱ्या मैदानामध्ये ते बघूया. तर चला मग मंडळी, भव्यदिव्य हिंद केसरी ओपन मैदान पार पडणार आहे एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी. येणाऱ्या एकतीस तारखेच्या मैदानामध्ये आपला लाडका नवमिंद केसरी बकासूर हा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. वार शनिवार दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी, ठिकाण विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य हिंद केसरी मैदान पार पडणार आहे ओपनचं. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पी थ्री लाईव्हवर. तर मंडळी, हिंद केसरी या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख, दोनचं ऐंशी, तीनचं साठ आणि इतरही नामांकित बक्षीस आहे आणि मानाची ढाल हे प्रत्येक फायनलच्या बैलगाडी मालकाला देण्यात येणार आहे. तर मंडळी, येणाऱ्या एकतीस तारखेच्या भव्य हिंद केसरी ओपन मैदानामध्ये आपला लाडका नवमिंद केसरी बकासुरा शंभर टक्के पाहताना दिसणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, नक्की बकासूरचा पेहरा येणाऱ्या एकतीस तारखेच्या हिंद केसरी मैदानामध्ये कोण असेल? मंडळी, येणारा भव्य दिव्य हिंदकेसरी मैदानामध्ये नवमिंद केसरी बकासूरचा संभावित पेहरा असू शकतो. सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पळाच्या जोरावर तुफान मैदान आणि चांगलंच जबरदस्त धुमाकूळ घालीत आहे असा सुंदर उर्फ कॉकटेल सुंदर उर्फ कॉकटेल येणाऱ्या हिंदकेसरी भव्य मैदानामध्ये ओपनच्या बकासूरचा पेहरा असू शकतो. संभावित पेहरा मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितला, दुसराही पेहरा असू शकतो, पण नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये जास्त करून बकासूर आणि कॉकटेल पळण्याची जास्त शक्यता आहे. कारण की सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तुफान वेगाने धावून बरेचसे मैदानं गाजवले असा कॉकटेलने, आणि कॉकटेल आणि बकासूर जर एकत्र मैदानामध्ये जर पळाले त्या मैदानामध्ये नक्कीच धुमाकूळ करतात आणि गुलाल हा शंभर टक्के मिळवतात. याच्या अगोदर कॉकटेल आणि बकासूर बरेचसे मैदानामध्ये एकत्र पळून चांगले कॉमबॅक केलेले आहे. नक्कीच येणाऱ्या हिंदकेसरी मैदानामध्ये कॉकटेल आणि बकासूर जर एकत्र पळाले ना, आपल्याला जबरदस्त आणि चांगलाच तुफान कॉमबॅक नक्कीच बघायला मिळेल.
तुमचं मत क- नक्कीच कळवा व्हिडिओबाबत. येणाऱ्या हिंद केसरी मैदानामध्ये बकासूरचा पेहरा कोण पाहिजे आणि हा जर पेहरा बकासूरचा जर असला तर बकासूर नक्की कसा कॉमबॅक करेल, कमेंटच्या माध्यमातून तुमचं मत नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.